नमस्कार भावांनो, मी सकाळी अपडेट दिली होती बकासूरबद्दल की बकासूर आज मुंबईमध्ये संध्याकाळी 7 वाजता दाखल होणार आहे. तर मित्रांनो, फायनली आपला बकासूर मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. मौजे भिवंडी येथे क्रिकेट सामने लाईव्ह चालू आहेत प्रिन्स मूवीवर. येथे तुम्ही लाईव्ह बघू शकताय मित्रांनो. फायनली स्टेडियममध्ये आपला बकासूर पोहोचलेला आहे आणि त्याचं स्वागत एकदम जोरदार केलेलं आहे. फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे. बकासूरचं एवढं मोठं जोरदार स्वागत भिवंडीमध्ये झालेलं आहे. त्याच्या मागून एवढी पब्लिक आहे, कारण की इथे बकासूर आपला प्रमुख आकर्षण म्हणून दाखल झालेला आहे भिवंडीमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, आपला बकासूर या बैलगाडा क्षेत्रातील देव आहे, त्यामुळे त्याची प्रसिद्धी एवढी आहे, जिथे जाईल तिथे पब्लिक. असा हा आपला सर्वांचा लाडका बकासूर आज मौजे भिवंडी मुंबई येथे दाखल झालेला आहे. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, खूप भारी वाटते. आज बकासूर मुंबईमध्ये दाखल झाला. मागच्या वर्षीसुद्धा रायगड प्रीमियर लीग ह्या मोठ्या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये देखील आपला बकासूर आला होता. या वर्षी देखील पुनरावृत्ती म्हणून भिवंडीमध्ये आपला बकासूर क्रिकेट सामन्यामध्येच प्रमुख आकर्षण म्हणून आला आहे. खूप भारी वाटतंय. धन्यवाद मित्रांनो.